ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत कैलासवासी दौलतराव पाटील स्मृती चषक 2024 भव्य फुल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन. निपाणीचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी दौलतराव पाटील स्मृती चषक 2024 भव्य फुल क्रिकेट स्पर्धा या स्पर्धेचं उपांत्य फेरी व अंतिम फेरी पार पडली. या स्पर्धेमध्ये एकूण 32 संघांचा समावेश होता.
यामधील उपांत्य फेरीत कुन्नूर स्पोर्ट्स कुन्नूर, कुर्ली स्पोर्ट्स कुर्ली, परमने ट्रेडर्स चिखली यांची स्पोर्ट्स श्रीपेवाडी या चार संघाने धडक मारली. यामध्ये पहिला उपांत्य फेरी सांची स्पोर्ट्स श्रीपेवाडी तर कुन्नूर स्पोर्ट्स कुन्नूर यांच्यामध्ये झाला. दुसरा उपांत्य फेरीचा सामना कुर्ली स्पोर्ट्स कुर्ली तर परमेने ट्रेडर्स चिखली यांच्यामध्ये झाला. सांची स्पोर्ट्स श्रीपेवाडी व परमने ट्रेडर्स चिखली या दोन संघांनी अंतिम फेरीत धडक मारली. यामध्ये परमाने ट्रेडर्स चिखली हा संघ माजी नगराध्यक्ष दौलतराव पाटील स्मृती चषकाचा मानकरी ठरला. अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match हा पुरस्कार सुशील कांबळे परमन्य ट्रेडर्स या संघातील खेळाडूला गेला. मॅन ऑफ the match पारितोषिक रोख रक्कम 2000 रुपये बक्षीस मिळाले. Man of the series Sachi sports Shripewadi या संघातील युवराज पाटील याला रोख 2000 रुपये व सायकल हा पुरस्कार मिळाला. बेस्ट बॅट्समन म्हणून संदीप मकवाना या खेळाडूला 2000 रुपये व आकर्षक बॅट हे पारितोषिक मिळाले. बेस्ट बॉलर म्हणून कुर्ली संघाचा सागर कमते याला रोख 2000 रुपये व शूज मिळाले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.